सालाबादप्रमाणे याही वर्षी विठ्ठल संस्थान विरार यांच्यातर्फे शोभायात्रा काढण्यात आली होती. प्रथम महापौर राजू पाटील, माजी स्थायी समिती अध्यक्ष पंकज ठाकूर, अजीव पाटील, किरण ठाकूर, मनीष वैद्य, हार्दिक राऊत, डॉक्टर मंगला परब यांच्यासह अनेक मान्यवर या शोभायात्रेसाठी उपस्थित होते. या यात्रेमध्ये बऱ्याच स्त्रियांनी मराठमोळा साज करून यात्रेला चार चांद लावल्याचे आपल्याला दिसून येतात. तसेच लहान मुलांना छत्रपती शिवाजी महाराजांचा वेश धारण करून आपली संस्कृती जपण्याचा प्रयत्न केलेला दिसून येतो. या यात्रेमध्ये फक्त मराठी माणूस नसून विविध जाती, धर्म व पक्षाचे लोक आपल्याला सहभागी होताना दिसत आहेत. तसेच या यात्रेमध्ये रामलल्ला, लक्ष्मण व सीतामाई अवतरलेले आहेत. बऱ्याच महिला व लहान मुले ढोल ताशाच्या तालावर थिरकतानाही आपल्याला दिसून येतात.
गेले तीस वर्ष विठ्ठलनाथ संस्थानतर्फे या शोभायात्रेचं गुढीपाडव्याला आयोजन केलं जातं. आपल्या या मराठी पिढीला, तरुण पिढीला आपल्या या अ, सणाचं महत्व कळायला पाहिजे, यासाठी हा मोठ्या प्रमाणात शोभायात्रेचं आयोजन केलं जातं. आबालवृद्धांपासून लहान मुलांपासून सगळेजण या शोभायात्रेमध्ये आपले पारंपरिक वेश परिधान करून सामील झालेले आहेत आणि फक्त मराठीच नाही तर सर्व धर्म, सर्व समाजाचे लोक यामध्ये सामील झालेले आहेत आणि एक मोठा उत्साह इकडे पाहायला मिळतो की आपली संस्कृती जोपासणं महत्वाचं आहे आणि त्यासाठी लहान मुलांपासून आबालवृद्धांपर्यंत सगळ्यांनी यात सहभाग घेतलेला आहे.
आपल्याला माहिती आहे की नवीन वर्षाचं स्वागत हे महाराष्ट्रामध्ये, विशेषतः अ, वसई विरार, कल्याण डोंबिवली, मुंबईमध्ये स्वागत यात्रांनी होतं. विरार शहरातली ही एकवीसवं वर्ष आहे आणि आपल्याला माहिती आहे पाचशे वर्षाच्या प्रतीक्षेनंतर अयोध्या नगरीमध्ये रामलल्ला आपल्या मंदिरामध्ये विराजमान झाले. त्यामुळे आजच्या सगळं शोभायात्रेचं वातावरण आहे राममय झालेलं आहे. आपण बघू शकतो की अ, प्रभू राम, सीता, लक्ष्मण आणि हनुमानजी, त्याचबरोबर शबरी या सुद्धा आहेत आणि संपूर्ण वातावरण भगवं झालेलं आहे आणि प्रभू रामाच्या चरणी विकसित महाराष्ट्र आणि विकसित भारतासाठी आम्ही प्रार्थना करतो.